भारतीय बालरोग अकादमी, शालेय शिक्षण विभाग, maharashtra राज्य यांच्यातील सामंजस्य करारानुसार संकल्प संपूर्ण स्वस्थ या कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा सुरुवात महानगरपालिकेच्या केंद्रीय प्राथमिक शाळा प्रियदर्शनी मयूरबन कॉलनी या शाळेत करण्यात आली आहे.
या कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील विद्यार्थ्यांनी गायलेल्या स्वागतगीतानं झाली. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांचं व्यक्तिमत्व विकासासाठी अत्यंत उपयुक्त असल्याचं मत आपल्या प्रास्ताविकातून विभागीय शिक्षण उपसंचालक अनिल साबळे यांनी व्यक्त केले. यावेळी मनपा उपायुक्त तथा शिक्षण विभाग प्रमुख अंकुश पांढरे यांनी या उपक्रमाचा प्रभावी अंमलबजावणीसाठी महापालिकेच्या वतीनं योग्य ते सहकार्य करण्यात येईल असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. राज्य बालरोग संघटनेच्या सदस्या डॉक्टर मंजुषा शेरकर यांनी विद्यार्थ्यांना जंक फूड कोणते व त्यामुळे होणारे दुष्परिणाम याविषयी माहिती सांगितली. बालरोगतज्ञ डॉक्टर गणेश कुलकर्णी यांनी व्यायामाचं दैनंदिन जीवनातील महत्त्व तसेच घरातील मैदानी खेळ याचं महत्त्व रंजक पद्धतीने विद्यार्थ्यांना पटवून दिलं. राष्ट्रीय बालरोग संघटनेच्या सदस्या डॉक्टर रेणू बोराळकर यांनी स्क्रीन टाईम किती असावा, कसा असावा यावर मार्गदर्शन केलं. शाळेतील विद्यार्थ्यांना कार्यक्रमाच्या शेवटी इस्कॉनच्या अन्नमृत फाउंडेशनने त्यांच्या वतीनं सकस खाऊ पुरवण्यात आला. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.